नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे khamang corner या यूट्यूब चॅनलवरती मी विद्या स्वागत करत आहे आणि आजचा नवीन व्हिडिओ घेऊन मी आले आहे. अवघ्या काही दिवसांवरती आपण ganpati बाप्पांची स्थापना करणार आहोत. ganpati बाप्पांची मूर्ती कशी आणायची आहे, कशी निवडायची आहे किंवा काही वेळेस आपण ती बुक करून येतो, अगोदरच तिचं म्हणजे आपण ठरवून येतो कोणती मूर्ती आणायची आहे. तर ही मूर्ती ठरवण्यापूर्वी आपण ह्या काही गोष्टींची अवश्य काळजी घ्यायची आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत अवश्य पहा, कारण याच्यामध्ये मी संपूर्ण माहिती देणार आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला सर्व जे व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन येईल आणि कोणताही व्हिडिओ तुमचा स्किप होणार नाही. तर नक्कीच तुम्ही या बेल आयकॉनला प्रेस करा. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. येत्या शनिवारी म्हणजे 7 सप्टेंबर रोजी येणार आहे गणेश चतुर्थी आणि या दिवशी घरोघरी आपण ganpati बाप्पांची स्थापना करत असतो. तर तत्पूर्वी आपण काही म्हणजे कुटुंबामध्ये प्रथम जाऊन आपण स्टॉलवरती ganpati बाप्पांची पाहणी करतो, कोणता ganpati आवडतो म्हणजे मूर्ती आवडते त्यानुसार बुकिंग करून ठेवतो किंवा काही वेळेस भरपूर वेळा आपण अगोदरच ganpati बाप्पा आणून ठेवतो घरामध्ये. मात्र अशा वेळेस आपण मूर्ती आणताना कोणत्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे किंवा कोणत्या प्रकारच्या मूर्तीची आपण प्रतिष्ठापना करायची आहे, कोणत्या प्रकारची मूर्ती आपण घ्यायची आहे आणि मूर्तीमध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी नसाव्यात याविषयीची माहिती आजच्या आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर येत्या 7 सप्टेंबर रोजी ganpati बाप्पांची आपण स्थापना करणार आहोत. बाजारात ganpati बाप्पांचे वेगवेगळ्या रूपाचे, विचित्र आकाराचे, म्हणजे कोणत्याही आकाराचा, आता कोणत्या ट्रेंड आला की त्यानुसार ganpati बाप्पांची मूर्ती घडवली जाते. मात्र अशा कोणत्याही विचित्र ट्रेंडनुसार ganpati बाप्पा घरी आणायचे नाही आहेत. मग अशा वेळी आपण गणेश चतुर्थीला Ganesh मूर्ती कशी असावी याच्याबद्दल आपण जाणून घेऊयात. आपण जी ही मूर्ती घेऊ ती शाडू मातीची अवश्य असावी, प्लॅस्टर ऑफ पॅरिसची असू नये. निसर्गाप्रमाणेच आपल्या ज्योतिषशास्त्रानुसार देखील त्याचे विशेष महत्त्व आहे. श्री ganpati अथर्व शीर्षात देखील गणेशाचं रूप सांगण्यात आलं आहे. एकदंत चतुर्हस्त म्हणजेच एकदंत चतुर्भुज, पाश आणि अंकुश धारण करणारा, एका हाती मोडलेला दात धारण करणारा आणि दुसऱ्या हाताची वरद मुद्रा असलेला, ज्याचा ध्वज मूषक चिन्हांकित आहे असा लाल वर्ण, लंबोदर, सुपासारखे कान असलेला, लाल वस्त्र नेसलेला किंवा आपण पिवळे वस्त्र जरी आणले तरी चालू शकेल, अंगाला रक्तचंदनाचा अनुलेप लावलेला आणि लाल पुष्पांनी पूजन केलेला बाप्पा आपण आणायचा आहे. शास्त्र सांगतं की Ganesh ही मुख्यत्वे ज्ञानाची म्हणजेच विद्येची देवता मानली जाते. मोदक हे ज्ञानाचं प्रतीक मानलं जातं. या कारणामुळे बाप्पाच्या हातात मोडलेल्या दाताच्या स्थानी मोदक दाखवण्याची पद्धत पडली आहे. त्यामुळे आपण जेव्हा मूर्ती घेतो तेव्हा बाप्पांच्या एका हातामध्ये मोदक अवश्य असावा किंवा आपण मूर्ती स्थापनेनंतर अवश्य जेव्हा मोदकाचा नैवेद्य दाखवतो तेव्हा तो मोदक त्या हातामध्ये आपण ठेवायचा आहे. एक हात आपण आशीर्वाद देताना बाप्पांचा आपल्याकडे असावा, जो उजवा हात असावा. तर मूर्ती देवतेच्या मूळ रूपाशी जितकी साम्य असलेली असेल तितकेच तिच्याकडे देवतेचे तत्व जास्त प्रमाणात आकृष्ट होते. ऋषीमुनी आणि संत यांनी शास्त्र लिहिली, ज्यांना देवतांचा साक्षात्कार झाला त्यांनी देवतांची वर्णनं केली. त्याप्रमाणे ganapati बाप्पांचं आपण वर्णन पाहिलं तर भाद्रपद शुद्ध चतुर्थीला श्री गणेशाच्या मातीच्या बनवलेल्या मूर्ती प्राणप्रतिष्ठा करून षोडोपचार पूजा करतात. 10 दिवस त्यांचं पूजन केलं जातं, 11व्या दिवशी त्यांचं विसर्जन केलं जातं. तर स्कंद पुराणानुसार Ganesh पूजेच्या साठी स्वतःच्या ऐपतीप्रमाणे मूर्ती घ्यायची आहे. म्हणजे खूपच उंचच्या उंच मूर्ती आपण घरामध्ये बसवायच्या नाही आहे. आपला जसा नियम आहे की देवघरामध्ये पण फक्त अंगठ्याच्या उंची इतक्याच मूर्ती, म्हणजे जी पितळेची मूर्ती ठेवतो ती ठेवायची आहे. त्याचप्रमाणे जेव्हा आपण घरामध्ये मूर्ती बसवतो तर ती देखील अतिशय छोट्या स्वरूपात असावी, खूप मोठ्या स्वरूपात असू नये. आपण जेव्हा सार्वजनिक स्वरूपात म्हणजे मंडळांमध्ये जेव्हा गणपतीची मूर्ती बसवतो तेव्हा ती मोठ्या स्वरूपाची असू शकते, मात्र आपण घरामध्ये अगदी छोट्या उंचीचीच मूर्ती बसवायची आहे. आपल्या ऐपतीप्रमाणे सोनं, चांदी किंवा मातीच्या मूर्ती देखील आपण बसवू शकतो. त्याचप्रमाणे अन्य वस्तूंपासून म्हणजेच पितळ, तांब्यांपासून जे आपण मूर्ती बनवतो ते अयोग्य मानले आहे. त्या फक्त आपण मंदिरामध्ये अशा तांब्या पितळाच्या मूर्ती बसवू शकतो. गणपतीची मूर्ती 1 फुटापेक्षा जास्त उंचीची नसावी. साधारण आपण घरामध्ये बसवतो तर 1 फूट उंचीपेक्षा कमी असलेलीच मूर्ती बसवावी. आणि मूर्ती अशी असावी की एक व्यक्ती जेव्हा आपण ganapati आणतो तेव्हा ती एका व्यक्तीला सहज आणता येईल आणि विराजमान सिंहासनावर विराजमान करता येईल अशा प्रकारची मूर्ती आणायची आहे. आणि अतिशय आरामात आणि सर्व व्यवस्था अतिशय उत्तम होईल अशा प्रकारे आपण छोटीशी मूर्ती आणून आपण हा गणेशोत्सव साजरा करायचा आहे. तर अशा प्रकारे आपण कोणत्या प्रकारची मूर्ती आणि कोणत्या प्रतीक मूर्तीमध्ये असू नये ते पाहणार आहोत. तर माती किंवा वाळूची मूर्ती, तर माती किंवा वाळूने तयार केलेली गणेशाची मूर्ती विराजित केली पाहिजे, कारण माता पार्वतीने श्री गणेशाची मूर्ती मातीपासूनच बनवली होती. त्यामुळे आपण शक्यतो माती आणि वाळूपासून जी मूर्ती बनवली जाते ती अवश्य आपण स्थापन करायची आहे. तर गणपतीची मूर्ती आणताना तो सोबत मूषक असणे आवश्यक आहे. म्हणजे आपण अवश्य गणपतीची मूर्ती पाहताना किंवा घेताना त्याच्या अवतीभोवती मूषक असावा, म्हणजेच उंदीर असावा हे पाहायचं आहे. त्याच्यानंतर गणपतीची मूर्ती एकदंत असावी, म्हणजे एक दात अर्धवट तुटलेला असला पाहिजे. चौथी गोष्ट आहे की गणपतीची मूर्ती ही चतुर्भुज असली पाहिजे, म्हणजे गणपतीच्या मूर्तीला 4 हात असावे.
चारही हातात अनुक्रमे पाश, अंकुश, मोदक आणि वरद मुद्रा म्हणजेच आशीर्वाद देणारा हात या प्रकारे चार हात असावेत. त्याचप्रमाणे वस्त्र म्हणजे गणेशाचं जे वस्त्र असतं, अंगावरती जे वस्त्र असतं त्याचा रंग कसा असावा, तर Ganesh रक्तवर्ण, लंबोदर, शूर्पकर्ण आणि पित्तवस्त्रधारी आहे. म्हणजेच आपलं जे धोतराचा रंग असतो तो पिवळा असावा, जे शेला असतो तो गुलाबी किंवा लाल रंगाचा असावा, कान असे सुपासारखे असावे. लाल किंवा पिवळे कपडे शुभ असतात, त्यामुळे लाल किंवा पिवळ्या कपड्यात जे वस्त्र आपण रंगवलेली मूर्ती असते ती अवश्य घ्यावी. आणि सोंड कुठे असावी, तर सहावी गोष्ट आहे की ganpati बाप्पांची सोंड आहे ही डावीकडे असावी, कारण उजवी सोंड असलेले गणपतीचं खूप सोहळे असतात आणि ते फक्त ganpati बाप्पा हे मंदिरामध्येच असतात. त्यामुळे अवश्य आपण मूर्तीची स्थापना करताना ganpati बाप्पांची सोंड अवश्य पाहायची आहे की ती डावीकडे आहे की नाही. सातवी गोष्ट आहे की ganpati बाप्पांच्या अंगावरती जानवं आहे की नाही हे आपण पाहून घ्यायचं आहे. मूर्तीला जानवं घातलेले असेल तर योग्यच, जर तसे जर जानवं घातलेली मूर्ती नसेल तर आपण स्वतः आवश्यक मूर्तीला जानवं घालायचं आहे, कारण ganpati बाप्पा हे ब्राह्मण आहेत असं आपण पुराणामध्ये वाचतो, त्यामुळे त्यांना जानवं घालणं खूप गरजेचं असतं. आणि किंवा मूर्तीला जरी नसेल तरी आपण ते स्वतः घालायचं आहे. आणि त्या आठवी गोष्ट आहे की घरामध्ये पाटावर किंवा सिंहासनावर बसलेलीच मूर्ती आणायची, उभी राहिलेली किंवा अगदी वेगवेगळ्या विचित्र आकारातल्या मूर्ती अजिबात घ्यायची नाही आहे. तर पाटावर बसलेली, सिंहासनावर बसलेली, फुलावर बसलेली, कमळावर बसलेली मूर्ती अवश्य घ्यायची आहे. नवं, मूर्तीचा रंग पांढरा, सोनेरी, शेंद्री, हिरवा असा शुभ असतो. त्यामुळे नववी गोष्ट आहे की मूर्तीचा रंग आपण निवडताना तो अवश्य असा पांढरा, सोनेरी, शेंद्री, असा हिरवा अशा प्रकारचा आपण निवडू शकतो. तर दहावी गोष्ट आहे की परंपरेनुसार गणेशाचे डोके, मुकुट, टोपी, पगडी इत्यादींनी झाकलेले असावं. म्हणजे डोक्यावरती आपल्या अवश्य ganpati बाप्पांच्या मुकुट असावा, टोपी असावी किंवा पगडी असावी. आणि जरी आपण ते नसलेली मूर्ती घेतली तर अवश्य आपण स्वतः त्याच्यावरती मुकुट चढवावा. म्हणजे जेव्हा आपण प्राणप्रतिष्ठा करणार आहोत की प्रतिष्ठापनेच्या वेळेस आपण हा मुकुट अवश्य घालायचा आहे. अकरावी गोष्ट आहे की गणेशाच्या कपाळावर केशर किंवा चंदनाचा त्रिपुंड तिलक असावा, म्हणजे त्रिशूळासारखा जो तिलक असतो तो अवश्य असावा. हे देखील आपण मूर्ती घेताना अवश्य काळजी घ्यायची आहे. अशा प्रकारे आपण श्रींची मूर्ती घेताना ती कशी असावी, त्या कोणत्या मूर्तीची प्रतिष्ठापना करायची आहे आपण पाहिलं. त्याचप्रमाणे कोणत्याही पशुपक्ष्यांच्या अंगावर बसलेली म्हणजे वाहन, जर उंदीर हे ganpati बाप्पांचं वाहन आहे त्याच्यावर बसलेली मूर्ती घेतली तर अगदी योग्य. मात्र वेगवेगळे वाहनं म्हणजे सिंह, हत्ती, गरुड अशा कोणत्याही वाहनावर बसलेली ganpati बाप्पांची मूर्ती ही अशुभ असते, त्यामुळे तशा प्रकारची मूर्ती आपण घ्यायची नाही. ganpati बाप्पांच्या बाजूला उंदीर असावा, मात्र साप, गरुड, मासा किंवा युद्ध करताना चित्रविचित्र आकाराचे कोणतेही प्राणी नसावेत किंवा आता हे नवीन नवीन ट्रेंड येतात पिक्चरचे, त्यानुसार ganpati बनवले जातात की पुष्पा फ्रेम, जय मल्हार फ्रेम किंवा असे वेगवेगळे जे ganpati असावेत, तर अशा प्रकारचे ganpati आपण शक्यतो घरामध्ये बसवायचे नाही आहे किंवा त्यांची प्रतिष्ठापना करायची नाही आहे. त्याचबरोबर शिवपार्वतीच्या मांडीवर बसलेल्या गणपतीची मूर्ती कधीही घेऊ नये, कारण आपण शिवभगवानांची मूर्तीपूजा कधीही करत नाही, त्यामुळे अवश्य या गोष्टी टाळायच्या आहेत. आपण फक्त ganpati बाप्पा असलेली मूर्ती घ्यायची आहे आणि शक्य जर असेल त्यात रिद्धी सिद्ध जर असतील तर त्यांची स्थापना या दिवशी आपण ganpati बाप्पांबरोबर करू शकतो. तर रिद्धी सिद्धी ganpati बाप्पा असलेली मूर्ती आपण अवश्य बसवू शकतो. शंखात बसलेला ganpati, उंदरावर बसलेला ganpati, अवघडून बसलेला ganpati, लहान बाळासारखा ganpati, बंदूक घेतलेला, अशा ganpati बाप्पांची प्रतिष्ठापना करायची नाही आहे, कारण हे अशुभ मानले जातात आपल्या वास्तुशास्त्रानुसार किंवा आपल्या ज्योतिषशास्त्रानुसार, पुराणांनुसार. अगदी आपण पाहिल्याप्रमाणे ganpati बाप्पांची मूर्ती आपण प्रतिष्ठापना करायची आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की कोणत्या मूर्तीची आपण प्रतिष्ठापना करावी, मूर्ती कशी निवडावी, आपण जेव्हा मूर्ती घ्यायला जातो तर तिच्यामध्ये काय काय गोष्टी पाहायच्या आहेत, मूर्ती कशी नसावी, काय मूर्तीमध्ये असू नये, तर या गोष्टींची आज सांगितलेली माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.